पुढील दोन महिने आपल्याकडे पोळा आहे, तो कसला सर्वांना माहिती आहे. आरक्षणास विरोध करणाऱ्यांना आता सुट्टी नाही. पोळा सुरू झालाय, भुलून जाऊ नका. कोणाच्याही सभेला जायचं नाही, कोणाचाही प्रचार करायचा नाही. मुलाबाळांचे भविष्य डोळ्यासमोर ठेवा. जो आपल्या मुलांचा तो तो आपला, असे परखड मत मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी रुपीनगर तळवडे येथे व्यक्त केले. रुपीनगर तळवडे येथील मराठवाडा युवा मंच अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला आहे. रविवारी सकाळी साडेदहाला मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली. तळवडेकडून रुपीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरून ज्योतिबा नगरपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ते बोलत होते. जरांगे पाटील म्हणाले, आजचे व्यासपीठ हे वारकरी संप्रदायाचे व्यासपीठ आहे. त्यामुळे आज मी या व्यासपीठावर कोणत्या जाती धर्माचं बोलणार नाही. खरे तर हा देहू आळंदीचा परिसर पवित्र परिसर आहे. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार. वारकरी संप्रदाय हा एकमेव असा संप्रदाय आहे, त्या संप्रदायामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन वाटचाल करतात. त्यामुळे आज मी एका जातीबद्दल बोलणार नाही. सर्व धर्म समभावाचा मूलमंत्र वारकरी संप्रदायाने दिला आहे. वारकरी संप्रदायाचा मी आहे. मलाही वारकरी संप्रदायाचा अभिमान आहे. तसेच हिंदू धर्माचा गर्व आहे. गरिबांच्या, गोरगरिबांच्या लेकरांच्या चेहऱ्यावर हास्य आनंद आणण्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे सर्वांनी एकजूट राहा. जरांगे पाटील म्हणाले, हे धार्मिक व्यासपीठ आहे, त्यामुळे या ठिकाणी मी इतर कोणतीही गोष्ट बोलणार नाही. इतर ठिकाणी मला बोलवा, मग मी आरक्षण काय आहे, कसे आहे, कोण कोण आडवं येतं आणि त्यांना कसं नीट करायचं हे सगळं सांगतो. मी अन्यायाविरुद्ध लढत आहे. भक्ती आणि शक्तीचा संगम ज्या ठिकाणी आहे, त्यामुळे आपण सर्वांनी एकजुटीने काम करायचे आहे. जरांगे पाटील निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणाले, पोळा सुरू झाला आहे, तुमच्याकडेही असेल. दोन महिने कुणाच्याही नादी लागू नका, भुलून जाऊ नका. तुमच्या डोक्यात रक्तात एकच विषय असला पाहिजे, तो म्हणजे आरक्षणाचा. एकजूट अशीच ठेवा. कोणाच्याही सभेला जाऊ नका, कोणाचाही प्रचार करू नका. जो आरक्षणाच्या बाजूने असेल तो आपला, इतरांचा विचार करण्याची गरज नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.